ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी सुवासिनी महिला वटपौर्णिमेचे व्रत करतात. आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा केली जाते. तर वडाच्या झाडाला अशा प्रकारे हे व्रत करताना फेऱ्या का मारल्या जातात याबाबत धर्मशास्त्र अभ्यासक उमाकांत राणिंगा यांनी माहिती दिली आहे.
वडाचं झाड हे कुणाच्या अंगणामध्ये वगैरे वाढवलं जात नाही, तर ते थोडंसं गावाच्या बाहेर जंगलासारख्या परिस्थितीमध्ये अशा ठिकाणी आपल्याला असतं आणि त्या ठिकाणी आपल्याला निसर्ग सौंदर्याची अनुभूती घेता येते. वडाच्या झाडाला अक्षयवट असा आपल्या पुराणात उल्लेख केलेला आढळतो. अक्षयवट म्हणजे एकदा ते वडाचं झाड रुजलं की पुन्हा त्याला मृत्यू होत नाही. त्याच्याच फांद्यातून, त्याच्याच डहाळ्यातून, पारंब्यातून पुन्हा पुन्हा नवीन कोंब तयार होतात आणि ते कोंब पुन्हा जमिनीमध्ये रुजतात आणि वडाचं झाड हे अक्षय स्वरूपाचं त्या ठिकाणी अस्तित्वात असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. इतर वृक्षांच्या आयुष्याची मर्यादा जशी असते तशी वडाच्या वृक्षाला मात्र मर्यादा असलेली आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणून प्रत्येक तीर्थक्षेत्री अक्षयवटाचं स्थान आपल्याला अवश्य बघायला मिळतं.
शहरीकरणामुळे आणि बदलत्या काळानुसार या व्रताचे स्वरूपही बदलू लागलंय. अनेकदा महिलांना जवळच्या भागात वडाचे झाड उपलब्ध होत नाही, त्यामुळे बाजारात मिळणाऱ्या वडाच्या झाडाची फांदी किंवा डहाळ्या विकत आणून त्याभोवती अनेक महिला फेऱ्या मारत असतात, त्यालाच धागा गुंडाळत असतात. मात्र ही चुकीची पद्धत असल्याचे देखील राणिंगा यांनी सांगितलंय.
आता ही वटपौर्णिमा साजरी करत असताना आधुनिक नगरामध्ये किंवा फ्लॅट संस्कृतीमध्ये आपल्याला वडाची झाडं पाहायला मिळणार नाहीत किंवा ते वडाची झाडं शोधायला खूप फिरावं लागतं. मग त्यासाठी एक पर्याय काढलेला आहे, म्हणजे वडाच्या झाडाची फांदी विकत आणली जाते, ती घरामध्ये एका कोंडीमध्ये लावून त्याची पूजा केली जाते आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी ती कचऱ्यात टाकली जाते. अशा शेकडो हजारो फांद्या तोडल्यामुळं त्या वटवृक्षाला मात्र वेदना होत असतात. त्याच्यामुळं हा पर्याय हा मूळ संस्कृतीनं ज्या कारणासाठी हा उत्सव निर्माण केला त्या कारणालाच छेद देणारा आहे असं आपल्याला जाणवतं आणि म्हणून ही परंपरा बंद केली पाहिजे. अगदीच आपल्याला वटपौर्णिमा साजरा करायची असेल तर एखाद्या वडाच्या झाडाचं चित्र जरी आपण पूजलं तरी आपल्याला मानसिक समाधान मिळू शकतं आणि त्याचबरोबर एका वडाच्या झाडाची एक फांदी तोडण्याचं पातक आपल्या हातून झालं नाही याचंही समाधान मिळू शकतं. आपल्या संस्कृतीचं जतन करणं आणि आपल्या परंपरा पाळणं ह्याच्यातून आपल्याला निसर्गाचा समतोल निश्चितपणे साधता येतो.
दरम्यान वटपौर्णिमेला एखाद्या झाडाची फांदी तोडून त्याला इजा पोहोचवून वटपौर्णिमा साजरी करण्यापेक्षा राणिंगा यांनी सांगितल्याप्रमाणे वटपौर्णिमा केल्यास नक्कीच आपल्याला समाधान लाभू शकते. लोकल18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.